टाईम बघा, 12 वाजून 10 मिनिटं झालेत आणि मी आता खूप खुश आहे. म्हणजे वाटलं नव्हतं होईल, वाटलं होतं होईल, पण एवढ्या लवकर होईल ते कधी विचार नव्हतं केलं माझं. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. टाईम झालाय 6:45 वाजलेत. नक्षा सोडायला जातो मी आता स्कूलमध्ये. मी उठलोय, काय रात्री नाही आता सकाळ झाली, मॉर्निंग झाली आता. चल, हा थोडी रात्र आहे माहिती आहे मला. चल चल चल, हेल्मेट घाल लवकर, चल चल. नक्षला सोडून देतो मी स्कूलमध्ये जाऊन. आणि मी पण झोपेमध्ये आहे, मी तुम्हाला तोंडवर काही धुतलं नाही, असं उठलोय, डायरेक्ट जातो स्कूलमध्ये त्याला सोडण्यासाठी. वा मस्त. हॅलो, थांब, आई बोलतो थांब रे एक मिनिट. मटक मटक नक्षा हेल्मेट बघा, मस्त छान वाटतं ना. हे नक्षा टाइम घेतला होता ना. टिफिन, कुकीज, बिस्किट, अरे घेऊन जा, टाइम नाही आता, चल लवकर चल. चल बाय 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 बाय, जा साव, गाडी आहे पुढे, गाडी आहे इकडं जा, इथं जा, इथं या बाजूला जा, सावकाश जा, बाय. बापरे बाप, काय थंडी आहे, 16 डिग्री आहे palghar, 16 डिग्री. नक्षा सोडून आलोय, हालत खराब तरी बाईकवर. आता टाइम झाले 7 वाजलेत, जातो फ्रेश होतोय आणि मग डायरेक्टली ऑफिसला जाण्यासाठी रेडी होतो. आता जस्ट निघालो आता ऑफिस जाण्यासाठी. काय वेदर आहे palghar मध्ये, काय थंड, आताही 17 डिग्री आहे, खूप थंड हवा आहे, मस्त वाटते. आणि आता 8:10 झालेत. गाडी रोज आजकाल थंडीमुळे सिग्नल क्लिअर दिसत नसेल म्हणून लेट चालू आहे ट्रेन सर्व. चाललोय स्टेशनला, जातोय पटापटा. आज ट्रॅफिक जाम बघा, हे दोन दोन बस एकत्र निघाले ना आणि त्यामध्ये रिक्षावाले असतात ना, तर फुल ऑन ट्रॅफिक जाम होते. पटकन जाऊयात आपण. गाडी Boisar वर निघाले, उमरोवर निघाले, सॉरी, पब्लिक धावतंय फक्त. 10 वाजले आणि मी आता गोरेगाव स्टेशनला उतरलोय. गाडी खूप लेट चालले यार आजकाल. आणि आता मला सुट्ट्या पण घ्यायच्या आहेत. फ्रायडेला सुट्टी घेतली होती, पण आता सुट्टी नाही घेतली, त्याला हाफ डे घ्यायला लागला आणि मला तेच मंडेला सुट्टी घ्यायची आहे. आणि खूप लफडा आहे यार, ऑफिसला कसं सांगायचं काय सांगायचं कळत नाहीये. ऑफिसला सुट्ट्या पण टाकायला लागणार, खूप लग्न लग्न लग्न, खूप धावपळ आहे. आणि आता काय खायला मी बिस्किट जाऊन घेतो, पुढे जाऊन घेतो, मेडिसिन पण घ्यायचेत, मला बिस्किट घेईल. 8:45 वाजले आता आणि मी आत्ता ऑफिसमध्ये निघालो आहे. खूप लेट झालो आहे, खूप काम होते आणि त्यामुळे आता निघालो आहे. आणि आता मला गाडी आहे सौराष्ट्र एक्सप्रेस, ही बोरिवलीवरून 9:50ची, म्हणजे अजूनपर्यंत माझ्याकडे कमीत कमी म्हणजे ऑलमोस्ट 1 तास 40, म्हणजे 1 तास 20-25 मिनिटं आहे, म्हणजे आरामात जाऊ शकतो, आरामात पोहोचू शकतो. आणि भूक लागली मला, भूक लागला त्यामुळे आता काय समोसा पाव वडापाव खाऊ शकत नाही, पायाला लागला त्यामुळे. बॅगमध्ये बिस्किट आहे, ते खाऊन गेल गपचूप. आणि आता मध्येच काय दिसलं तर ते दाखवेल तुम्हाला. गोरेगाव स्टेशनला पोहोचलो आता मी आणि इथे लोकल लागली आता कोणती आहे 8:48ची, तीच लोकल पकडतो.
आता या डब्यात सोडत. टाइम बघा, 9 वाजून 15 मिनिटं झालेत आणि मी बोरिवलीला पोहोचलो. पण अजूनपर्यंत आता गाडी आहे, 9:50चा टाइम आहे सौराष्ट्र एक्सप्रेसचा, पण सौराष्ट्र एक्सप्रेस कधीच 9 वाजून 50 मिनिट येत नाही. की 10 10 10 5 10 5 10 10 नंतर येते. म्हणजे अजूनपर्यंत माझ्याकडे एक तास आहे. आता बघतोय कुठेतरी बेंच पकडतोय आणि बसतोय, टाइमपास, रील्स, इंस्टाग्राम किंवा व्हिडिओज बघत बसतोय, टाइमपास करतोय. अजून काही ऑप्शन नाही माझ्याकडे. 10 वाजून 10 मिनिट झाले आणि आता आली सौराष्ट्र. ती कधीच टायमावर येत नाही. 9:50चा टाइम आहे आणि आता इथे 10 वाजून 10 मिनिट आहे, म्हणजे 20 20 मिनिटं लेट आहे इकडे ऑलरेडी. कमी कमी एक तास इथं बसला एकटा. आता जाऊयात, जो डब्बा भेटेल त्यात चढूयात, जागा भेटेल तर बेस्ट बसायला. अरे भाई, जाऊ दे. आणि मी आता जस्ट palghar ला पोहोचलोय आणि मस्त टेम्परेचर 18 डिग्री टेम्परेचर palghar मध्ये आणि चालतोय आता. हे बघा, पूर्ण रस्ता खाली आहे, कोणीच नाही. जेव्हा आपण लोकसभा टाइमवर येतो, पूर्ण ट्रॅफिक असते, खूप सारी पब्लिक असते, पण या टायमाला जास्त कोणीच नसतो. चाललोय घरी आता. पण जेवायला काय केलं माहिती नाही, जाऊन जेवूयात आता आपण. आणि जे मी तुम्हाला बोलतो ना की काहीतरी सोमवारी स्पेशल होणार आहे, ते तर सोमवारी होणार नाही, ते थोडं पोस्टपोन केलंय. ते काय कसं काय ते त्या व्यक्तींकडून किंवा जे असेल त्यांच्याकडून मी तुम्हाला ते सांगेल काय चाललंय काय नाही. सस्पेन्स सस्पेन्स चाललंय ते. भरपूर भरपूर लोक मला डीएम करतात, काय चाललंय काय सांगा. ते तुम्हाला ब्लॉगमध्येच बघायला भेटेल. माझे फ्रेंड्स आहेत, नेहमी बोलतात की जसं तू ब्लॉग करतो तसं मला ब्लॉग नाही पण एक लहान मिनी ब्लॉग बनवायचे इंस्टाग्रामसाठी. अरे मग करा ना, कशाला घाबरतायत? आणि तुम्ही विचार करत असाल की अरे माझी व्हिडिओ टाकणार, माझी व्हिडिओ चालणार नाही, माझी व्हिडिओ कोण बघणार नाही, मग माझ्यापेक्षा चांगले चांगले युट्यूबर आहेत, माझ्यापेक्षा चांगले इंस्टाग्राम वाले आहेत, ते यांचे व्हिडिओ खूप चालत असतात. अरे असं विचार करत असाल तर मग थोडी आहे की तो व्यक्ती करतो म्हणून आपण करू शकत नाही. अरे करा ना तुम्ही पण, बिंदास करा, काही होत नाहीये. एक व्हिडिओ जाणार नाही, दोन व्हिडिओ जाणार नाही, तिसरी व्हिडिओ जाणार नाही, चौथी, पाचवी, सहावी, 100वा व्हिडिओ जे टाकेल तेव्हा तर कुठेतरी व्हायरल होतील, काही ना काही, काही ना काही भेटेल तुम्हाला. बिंदास करा, विचार काहीच करू नका काय होते काय नाही होते, तुम्ही करत राहा फक्त. यार खूप थकलो यार, चालत आलोय आणि त्यामध्ये पूर्ण दिवस काम काम काम, आणि आता पाय पण दुखायला लागलाय माझा. एवढे दिवस पाय दुखत नव्हतं आणि आता ते स्टिचेस जसे सुकत चाललेत ना तसं पायाला खाच खाच सारखी येत चालली आहे, इरिटेटिंग व्हायला लागलं आता. खूप थकलोय, खूप जास्त काम करून करून. पण झोपलेत सर्व. टाइम झाले 11 वाजून 20 मिनिटं झालेत. घरी जाऊन पण काय जेवण केलं माहिती नाही, मस्त फ्रेश होऊन जेवून घेतोय, झोपायला लागेल. काल आणि आजची व्हिडिओ काहीच बनली नाही आहे. थोडी मला तरी वाटते पूर्ण ब्लॉग जर पूर्ण दिवसाचा बघायला गेलं 3 ते 4 मिनिटाचा ब्लॉग बनला असेल, कारण की रात्री घरी येतो, नक्ष पण झोपलेला असतो आणि नेहमी मी तुमच्याशी बोलतो, प्रत्येक वेळी तुमच्याशी बोलतो. आणि आता असं होतं की प्रत्येक वेळी रोज रोज काय तुम्हाला दाखवू, पण ते दाखवेल मी तुम्हाला, मग तुम्हाला आवडतं पण बघण्यासाठी. पण मलाही कधी कधी वाटतं की तुम्हीही एका दिवस बोर होतील माझे व्हिडिओ बघून बघून. तेच कळत नाही आता कसं होणार काय होणार, पण व्हिडिओ तर बनणार. घरी आलो, फ्रेश झालो आणि पण झोपली होती आणि ती उठल्या, ती माझ्यासाठी गरम गरम भाकरी बनवते मस्त. हे बघा, मस्त भाकरी बनवते, कारण की मी भात खाऊ शकत नाही, म्हणून त्याला माझ्यासाठी गरम गरम भाकरी बनवते. तिला बोललो मी बनवून ठेव, मी बनवून ठेवलं नाही, कारण की ऑब्व्हियसली बायको आहे, तिला नवऱ्याची काळजी असते. त्याला गरम गरम बनवेल, मस्त जेवून घेईल मी. आणि भाजीला काय आहे, मेथी आणि सुके मेथी आणि सुके बोंबील ना, मेथी आणि सुके बोंबील आहे. वाह, मस्त मजा येणार जेवायला आता. आपण बनवते ते गरम गरम आणि मस्त जेवूयात आपण. आणि आता बघा नक्की बघा झोपलाय मस्त शांतपणे. आई आज नक्षीचा सीन झाला, स्कूलमध्ये गेला होता आणि ॲक्च्युली त्या स्कूल पण लवकर होती आणि स्कूल सुटली आणि तेव्हा तो रिक्षावाला जो असतो काका, तो मोठ्या मुलांना घेऊन आला आणि लहान मुलांना त्याने तिकडेच ठेवलं. तर हा नक्ष लागला झाला की आणि रडा लागला. आणि मग तिकडे एक रिक्षावाला काका होते, त्यांना जाऊन बोलला असतो की काका माझे रिक्षावाले गेले मला सोडून, ॲक्च्युली सोडून नव्हते गेले, त्याला ठेवून गेले होते त्या लोकांना, मग त्याला वाटलं सोडून गेले, मग हा रडत होता. मग त्या रिक्षावाल्याने त्या ID कार्डवर पनूचा नंबर होता, त्यांनी फोन केला, मग पनू त्याला घ्यायला गेली. खूप सारा सीन झाले आज. तो असता आता जागा तर तुम्हाला नक्कीच ऐकवलं असतं की तू काय बोलतो, काय झालं ते स्टोरी, तुम्हालाही मजा आली असती ऐकायला. विचारतो त्याला काय झाला, उद्या जर उठेल ना तो तेव्हा बघूयात तो काय बोलतोय. बोलेल तर तुम्हाला नक्कीच ब्लॉगमध्ये दाखवेल की नेमकी काय स्टोरी होती ती. टाइम बघा 12 वाजून 10 मिनिटं झालेत आणि मी आता खूप खुश आहे. म्हणजे वाटलं नव्हतं होईल, वाटलं होतं होईल, पण एवढ्या लवकर होईल ते कधी विचार नव्हतं केलं. माझं फेसबुक अकाउंट मॉनिटाईज झालं आहे, त्यामुळे मी खूप हॅपी आहे. यूट्यूबच्या मागे लागलो होतो आणि अचानक फेसबुकचा मेल आला की तुमचा अकाउंट मॉनिटाईज झाला आहे, त्यामुळे मी खूप आज हॅपी आहे. मला खूप असं वाटलं की काहीतरी मी केलं आहे, अचिव्हमेंट, एक छोटीशी अचिव्हमेंट माझ्यासाठी भेटली आहे आणि त्यासाठी मी आज खूप खुश आहे. तर फेसबुकला कोणी मला फॉलो करत असेल तर माझा फेसबुकला Sagar Mahajan ही ID आहे, तिकडे जाऊन नक्कीच फॉलो करा. आणि तिकडेही मी आता आजपासून फर्स्ट डेचा ब्लॉग टाकायला चालू केला आहे, तिकडेही माझे ब्लॉग्स येणार, तिकडेही माझे आता रील्स येणार, तिकडेही माझे पोस्ट येणार, तर त्यालाही मला सपोर्ट द्या नक्कीच. तर ठीक आहे, आजचा ब्लॉग मी इथेच संपवतोय खुशी आणि आनंदामध्ये. तर ब्लॉग तर भेटूयात उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.